Ratnagiri Sindhudurg Lok Sabha क्षेत्रातील युवकांचा युवा महाराष्ट्रभिमान मेळावा उद्या बुधवारी 27 मार्च रोजी सकाळी 11:30 वाजता महालक्ष्मी हॉल, कुडाळ येथे आयोजित करण्यात आला आहे. या मेळाव्याची कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघाची तयारी पूर्ण झाली असून यात जिल्ह्यातून हजारो युवा सैनिक मेळाव्यासाठी उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती युवा सेना जिल्हाप्रमुख मंदार शिरसाट यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
युवा सेना, युवक काँग्रेस आणि युवा राष्ट्रवादी आणि युवा आप संघटना या तिघा चौघांच्या माध्यमातून युवा महाराष्ट्र युवा मेळावा 27 मार्च रोजी महालक्ष्मी हॉल, कुडाळ येथे सकाळी 11:30 वाजता सन्माननीय युवा सेना आणि शिवसेना सचिव वरुण सरदेसाई, सन्माननीय खासदार विनायक राऊत, आमदार वैभव नाईक, त्याचप्रकारे आमदार राजन साळवी, सन्माननीय अरुणभाई दुजवडकर, त्याचप्रकारे शिवसेनेचे सर्व प्रमुख पदाधिकारी, युवा सेनेचे प्रमुख पदाधिकारी, त्याचप्रकारे राष्ट्रवादी काँग्रेस आणि आपचे प्रमुख पदाधिकारी यांच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये साधारण 1,500 ते 2,000 युवा पदाधिकाऱ्यांचा भव्य मेळावा महालक्ष्मी हॉलमध्ये संपन्न होणार आहे. आणि साधारणतः या मेळाव्यामधून खासदार विनायक राऊत यांना साधारण 1.5 ते 2 लाखाचं लीड मिळवण्यासाठी कशा प्रकारे निवडणूक आमची यंत्रणा असेल आणि कशा प्रकारे मतदारांना पोहोचता येईल यासंबंधी सर्व मार्गदर्शन आमच्या युवा सेनेच्या आणि सर्व युवक काँग्रेस, युवा राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांना केलं जाणार आहे. आणि बघाल तर येत्या काळामध्ये जी युवकांची मतदार संख्या वाढली आहे, ते मतदार आमच्याकडे कसे येतील आणि शिवसेनेच्या माध्यमातून कसे जोडले जातील यासाठी विशेष प्रयत्न आमच्या माध्यमातून केले जाणार आहेत. आणि निश्चितच सन्माननीय खासदार विनायक राऊत यांच्या विजयाची मुहूर्तमेढ 27 मार्चला रोवली जाणार आहे. निश्चित याची.